हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज रक्षाबंधनची हार्दिक शुभेच्छा सर्व ताईंना. तर मी आज नारळाची बर्फी करणार आहे. तर पाहू शकता मी नारळ फोडून घेतलेला आहे, ओला नारळ, आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. साल काढून घेतल्यानंतर तो व्यवस्थित कापून घ्यायचा आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचा. पाहू शकता मी पू सगळीच साल काढले, त्यामुळे ना बर्फी एकदम पांढरी शुभ्र होते. त्याचा तो चॉकलेटीपणा आला की मग ती बर्फी थोडीशी काळपट दिसते, तर ते काढून घ्यायचं. एका नारळाची करा, जे सुरुवाती करत असतील वडी बर्फी करायला नारळाची, त्यांनी एका ना अर्ध्या नारळापासून पण सुरुवात केली तरीही चालेल. सुरुवात नेहमी कमी क्वांटिटीपासूनच करावी. पहिला व्यवस्थित होत असेल तर मग दुसरं करावे, होतंच म्हणा. पण मी पूर्ण एक नारळ घेतलेला आहे, त्याचं खिसून घेतलं हे पाहू शकता, एकदम पांढरं शुभ्र दिसत आहेत. त्यानंतर मिक्सरचं भांडं एकदम पुसून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मी एक बॅच बारीक करून घेतलेले आहे. कढईमध्ये तूप टाकलेलं आहे, ओलं खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं व्यवस्थित फ्राय करायचं. दुसरी बॅच मी मिक्सरला बारीक करून व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. शक्यतो तुपाचाच वापर करा. सुरेख अशी लागते. व्यवस्थित भाजून घ्या. पूर्ण नारळातलं पाणी कोरडं करून घ्या. अतिशय जास्तीत जास्त अर्धा तासात ही वडी होते. तर आणि सगळे तुम्ही तयारी करून ठेवली ना तर पंधरा मिनटात होऊन जाते. व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. त्यानंतर अर्धी वाटीच साखर टाकायची आहे. जास्त साखर वापरायची नाही आहे, कारण की नारळ हा गोडच असतो, त्यामुळे कमी क्वांटिटीमध्ये साखर टाकावी. चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि अर्धी वाटी साखर टाकायची आहे. व्यवस्थित पूर्ण पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे, त्यानंतर साखर टाकायची आहे. सुंदर अशी बर्फी होते, पाहू शकता. मी ताटाला आता तूप लावून घे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर साखर टाकून घ्यायची आहे. साखर पूर्ण मेल्ट होईपर्यंत त्यामध्ये पाणी थोडंही टाकायचं नाही. वाटलं तर दूध हे शिंतोडा असा देऊन दिला तरी चालेल. ताटाला व्यवस्थित मी तूप लावून घेतलेला आहे की नंतर असा भाज नारळाची बर्फीच पूर्ण झाल्यावर गडबड होऊ नये. साखर टाकून ठेवलेली आहे, पूर्ण मेल्ट होत आहे. आणि एका साईडला मी बदामाचे काप करून घेतलेले आहे. पाच ते सहा बदाम घेतलेले आहेत डेकोरेशनसाठी.
बदामाचेही काप पूर्ण झालेले आहेत, पाहू शकता. एकदम कमी गॅसवर नारळाची बर्फीही करायची आहे, फास्ट फ्लेमवर करायची नाही आहे, कारण की साखरेमध्ये पाणी नसल्यामुळे साखर ही करपली जाते. कमी गॅसवरच ठेवून द्यायची आहे. पा पूर्ण व्यवस्थित अशी परतून घेतली, अजिबात गॅस फास्ट करायचं नाही आहे. पूर्णपणे झालेले आहे, पाहू शकता. मी दोन चमचेच असं दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यामुळे अशी मऊसूत अशी वडी होते, छान लागते. आता हॉटेलमधले स्वीट होममधले मिठाई पण डुप्लिकेट असतात आणि आज सोमवार आहे, उपवासही आहे. उपवासा दिवशीचा मेनू हा आणि बा रक्षाबंधनलाही स्वीट डिशही होऊन जाते. तर मी वाटीलाही तूप लावून घेतलेलं आहे. पूर्ण अशी झालेली आहे, पाहू शकता गोळा हा झालेला आहे. ताटामध्ये काढून घेतलेला आहे. प सुरुवातीला मी वाटीनेच करण्याचा प्रयत्न केलेला, पण हाताने खूप बेटर होत होतं. पाहू शकता वाटी घेऊन मी व्यवस्थित आकार देण्याचा प्रयत्न केलेला, पण वाटीला परत ते गरम असल्यामुळे चिकटत होतं. मी वाटी बाजूला ठेवून हातानेच व्यवस्थित थापून घेतलेला आहे आणि व्यवस्थित अशी थापून घ्यायची आहे. अजिबात गडबड करायची नाही, कारण की लगेच अशी कडक होत नाही, जास्तही कडक ठेवायचीच नाही, मऊसूत ठेवायची आहे. साखरेचा पाक असल्यामुळे ते कडक होते. पाण्याचा शिंतोडा दिल्यानंतर, दुधाचा शिंतोडा दिल्यानंतर मऊसूत अशी होते. तर मी थंड करायला ठेवलेली आहे आणि जी कामं कपडे पावसाळ्याचे सुकत नाही, म्हणजे घरामध्येच पावसाळ्याचे कपडे मी वाळत घातलेले, बाहेर टाकलेले, पण पाऊस काल पाच वाजता अचानकच जोरात पडू लागला, त्यामुळे मी घरात टाकले. सुकलेली कपडे आहे, आता कपड्यांच्या घड्या घालणे हे काम चालू आहे. तोपर्यंत वडी ही थंड व्हायचं काम चालू होतं. बाहेरच कपडे ठेवलेले आहेत. वली वडी झाल्यानंतर लगेच कपड्यांच्या घड्या घालून घ्याव्यात, कामात काम होऊन जातं. एकदम थंड झाल्यानंतर वडी ही कापायची नाही, थोडीशी गरम असतानाच वडी कापून घ्यायची आहे. मुलांची तर गडबड चालली आहे की मम्मी मला पहिलं टेस्ट करायची आहे. तर सुरुवातीला देवाला नैवेद्यच दाखवला जातो. प्रत्येक कुठली गोष्ट म्हणा, घरातला कुठले पदार्थ म्हणा, कराय केल्यानंतर देवालाच नैवेद्य दाखवले जातात. पाहू शकता सुंदर अशी वडी झालेली आहे. तुम्हीही करून पहा. रक्षाबंधन स्पेशल मी वडी केलेली आहे. तर असो, तर रक्षाबंधनचा मुलांचा कार्यक्रम सुरुवात केली आहे, कारण की त्यांना बहीण नसल्यामुळे मीच ओवाळते आणि मीच राखी बांधते, कारण की मुलांना थोडंसं वाटतंच की रक्षाबंधन रक्षाबंधन असावं. बहीण नसली म्हणून काय झालं, रक्षाबंधन हे करायचंच.
तर त्यांनाही छान वाटतं की असं नाही की भाऊ बहिणीच्या पाठी उभा राहतो, भाऊ भावाच्याही पाठी उभा राहतो. आजचं हेच महत्त्वाचं आहे की रक्षाबंधनसाठी नातं बहीण भावाचं असतं की भाऊ बहिणीच्या पाठी भक्कमपणे उभा असतो, तसं तसं भाऊ भावाच्या पाठीही भक्कम असं उभा राहतो. हेच मी मुलांना सांगितलेलं आहे की दोघंही एकमेकांच्या सोबत शेवटपर्यंत राहा. तर छोट्याचं फोटो सेशन चालू होतं, त्यालाही मी ओवाळून घेतलेलं आहे. अतिशय त्याला खूप आनंद होतो. तो सकाळपासून नवीन कपडे घालूनच बसलेला, मम्मी कधी ओवाळणार, मम्मी कधी ओवाळणार. तर माझं रक्षाबंधन तर होत नाही, कारण की भाऊ मुंबईला असल्यामुळे रक्षाबंधन हे एका दिवसात जाणं इम्पॉसिबल आहे. आणि त्याला इकडे यायचं म्हटलं तर त्याला सुट्टी नसते. रक्षाबंधन दिवशीही ऑफिस चालू असतं. रक्षाबंधन झालेलं आहे मुलांचं. त्यानंतर मी खिचडी करायला आलेले आहे. कसं भूक तर लागतेच, आत्ता वाजलेले आहेत. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी प्रार्थना करते. तर आज रक्षाबंधन स्पेशल मी नारळाची बर्फी केलेली आहे. तर माझं रक्षाबंधन झाले की नाही हा ताईंना प्रश्न पडला असेल की नाही, माझं रक्षाबंधन नाही झालं, कारण की मला मुंबईला जाणं इम्पॉसिबल आहे. तर मुलांना पण बहीण नाही आहे माझ्या, तर त्यांना मीच ओवाळते, मीच राखी बांधते. तर असं व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. मुलांची पण परीक्षा आहे, माझ्या मिस्टरांचं हे रक्षाबंधन होणार आहे. तर असं आता मी शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. खिचडीचं चाललेलं आहे. बटाटा एका साईडला मी शिजत ठेवणार आहे. श-, हे खिचडीचीच तयारी चालू आहे. कूट करून घेणार आहे आणि मिरच्या बारीक करून घेणार आहे, हिरव्या मिरच्या. गरम गरम खिचडी ही खूप छान लागते. आधी करून ठेवल्यानंतर आणि थंड खायची खिचडी अजिबात आवडत नाही. गरम खिचडी खूप सुरेख लागते. तर मी शेंगदाण्याचं कूट हे बारीक करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मिरच्या अशा बारीक करून घेणार आहे, जेणेकरून गडबड होऊ नये. तर कढई मी तापायसाठी ठेवलेली आहे आणि तेल दोन, दोन पळी असताना तेलाचं ते तेवढा घेतलेला आहे. तर सुरुवातीला मी बटाटा शिजवून घेणार आहे. मी ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे की खिचडी कशी बनवायची उपवासाची. तर बटाटा हा शिजवून घ्यायचा आहे. एकच वाफ खूप होते, मीठ टाकून शिजवून घ्यायचा आहे. बटाट्याला एक वाफ पुरेशी होते. बटाटे हे कुकरला शिजवून घेतले तरी चालेल, पण मला अशा पद्धतीने की जी खिचडी आहे
शिवाय ताई पुढे जाऊ शकत नाही. ताईचं स्वप्न आहे की सिल्वर बटन तिच्या घरामध्ये असावं.
तर असो, मी आता खिचडी करणार आहे, कारण की सोमवार आहे आणि त्यामध्ये ना रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनला तर सगळ्यांचेच उपवास आहेत आमच्या घरामध्ये. तर मी नारळाची बर्फी आणि खिचडी हा आजचा मेनू आहे. तर बटाटा पूर्ण शिजलेला आहे, दाखवते. बटाटा थोडासा साईडला काढून घ्यायचा.
तिथेच थोडासा बटाटा साईडला करून मिरची ही सात आठ मिरच्या मी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. मिरच्या टाकून व्यवस्थित अशा फ्राय करायच्या, जेणेकरून खिचडी तिखट लागू नये. मला तिखटच खिचडी आवडते, पण ते कच्चटपणा तो नाही चांगला लागत. व्यवस्थित अशी हिरव्या मिरचीची मिरची व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर साबुदाणा मी रात्रीच भिजत घातलेला, चौघांसाठी हा खूप होतो. साबुदाणा टाकल्यानंतर मीठ चवीनुसार आणि शा शेंगदाणेचा कूट सात आठ चमचे टाकायचा आहे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर एक वाफ द्यायची आहे. सुंदर अशी खिचडी होते ही आणि गरम गरम खाण्यासाठी तर खूप छान लागते. तर एक वाफ ठेवलेली आहे. एक वाफ झाल्यानंतर परत खिचडी परतून घ्यायची, कारण की खिचडी खाली लागण्याची शक्यता असते. मऊ असल्यामुळे खिचडी ही लागण्याची शक्यता आहे. खिचडी ही माझी पूर्ण होत आलेली आहे. शेवटच्या ह्याच्यामध्ये थोडासा कूट टाकून परत मी साबुदाणा परतून घेणार आहे. तर असो, आता पुढे माझ्या मिस्टरांचं रक्षाबंधन होणार आहे. यात आत हर्ष आणि आदित्यची आत्या आल्यामुळे ती सुरुवातीला स दोघांनाही ओवाळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मिस्टरांना ओवाळून घेणार आहे. तर कोणाकोणाच्या घरी रक्षाबंधन झालेलं आहे त्यांनी कमेंट्स करून सांगा आणि कोणाच्या घरी रक्षाबंधन नाही झालं त्यांनी कमेंट्स करून सांगा. तर असो, व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.